राज्याचे माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी वेरूळ येथील श्री गणेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. पूजा करून त्यांनी महाराष्ट्राच्या धार्मिक परंपरेला अभिवादन केले. यानंतर त्यांनी ऐतिहासिक मालोजी राजे आणि शहाजी राजे भोसले गडीही भेट दिली आणि वेरूळ लेणीची पाहणी सुद्धा केली. त्यांच्या भेटीने वेरूळच्या सांस्कृतिक जतनासाठी नवा मार्ग दाखवला जातोय. राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज वेरूळ येथे श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतलं. या पवित्र स्थळी त्यांनी विधिवत पूजा करून महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेला अभिवादन केले. दर्शनानंतर देवस्थान ट्रस्ट आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर मंत्री आशिष शेलार यांनी वेरूळ येथील ऐतिहासिक मालोजीराजे भोसले आणि शहाजीराजे भोसले गडीला भेट दिली. येथे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांच्या कार्यांचा गौरव केला आणि त्यांच्या स्मृतीस्थळावर पुष्पांजली अर्पण केली. ऐतिहासिक वारशाचे जतन करण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा झाली. तसेच त्यांनी वेरूळ लेणीची पाहणीही केली. हे लेणी जागतिक वारसा यादीत आहेत आणि शिल्पकला स्थापत्यशास्त्राचा आढावा घेत असताना पर्यटन वृद्धी आणि संवर्धनाच्या दृष्टीने चर्चा केली. या भेटीमुळे वेरूळच्या सांस्कृतिक जतनाला नवसंजीवनी मिळाल्याची अपेक्षा आहे. Amol Kale, star Maharashtra news, Verul.